जय शिवराय मित्रांनो विड्रॉलचा आज शेवटचा दिवस माझ्यावर भरपूर दडपण की जाधव तुम्ही फॉर्म विड्रॉ करून घ्या पण या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांच्यासाठी मी फॉर्म विड्रॉ केलेला नाही आणि मी कोणाला पाठिंबाही दिलेला नाही माझं स्पष्ट मत आहे की कन्नडप्रमाणे जिल्ह्यात इतरही ठिकाणी नुकसान भरपाई विमा आणि शेतकऱ्यांना मोफत वीज मिळालीच पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी मी उमेदवारी अर्ज माझा कायम ठेवलेला आहे आज दहा कोटी रुपयावर पाणी फिरून मी या शेतकऱ्यांच्यासाठी आणि सर्वसामान्यांच्यासाठी जर ताकदीने उभा राहत असेल तर माझी विनंती एवढीच आहे की हजार रुपयासाठी किंवा एखाद्या जात धर्मासाठी तुम्ही स्वतःला विकू नका आणि ताकदीने तुम्ही पण उभा राहा मी तुमच्या उत्कर्षासाठी उभा आहे मी स्वतःसाठी उभा नाही आज पुन्हा सांगतो विड्रॉलची शेवटची तारीख भरपूर दडपण आलं दहा कोटी रुपये घे तुला विधानसभेला मदत करतो वगैरे वगैरे मी बदलो नाही कारण या जिल्ह्याला माझी गरज आहे या जिल्ह्यामध्ये निव्वळ धुमाकूळ चाललेला आहे कोणी आले कोणी अजून काहीतरी वीस साधार आणि मी म्हणून फिरतायत पण कामाचा एकही नाही एकाने एक रुपयाचं काम केलेलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये या जिल्ह्याला वाऱ्यावर सोडणं मला योग्य वाटलं नाही बजाजच्या गेटवर सुद्धा मी एकटा बसलो होतो कामगारांसाठी कुत्र सुद्धा या जिल्ह्याच्या मदतीला येत नाही मी त्यामुळेच ठरवलं आपण मदत करायची आणि या लोकांना गटारांतून बाहेर काढायचं मी जर तशा पद्धतीने ठाम भूमिका घेत असेल तर तुम्हीही ठाम भूमिका घ्या एवढीच विनंती निशारी आपली रोड रोलर आता नसून टीव्ही झालेली आज निवडणूक आयोगाने रोड रोलर निशारी आपल्याला दिली नाही टीव्ही अशी निशारी दिली त्याची काही कारण त्यांची होती त्या पद्धतीने निशाणी आता आपली बदलली आता टीव्ही निशाणी झालेली आहे हर्षवर्धन जाधवला मतदान करा म्हणजे टीव्हीला मतदान करा विकासाला मतदान करा म्हणजे टीव्हीला मतदान करा धन्यवाद